बातमी RahulGandhi यांच्या वक्तव्याची. RahulGandhi हे स्वतःच्याच मंत्र्यांवर चिडलेले आहेत. हिमाचल प्रदेशचे मंत्री विक्रमादित्य सिंह यांना नेतृत्वानं झापले. RahulGandhi यांनी टीका करताना, वक्तव्य करताना स्वतःच्याच मंत्र्यावर त्यांनी चीड व्यक्त केलेली आहे. हिमाचल प्रदेशचे मंत्री विक्रमादित्य सिंह यांना नेतृत्वानं झापलंय. RahulGandhi यांनी विक्रमादित्य सिंह यांच्यावर भाष्य करताना त्यांना चांगलंच झापलंय. त्यामुळं RahulGandhi हे त्यांच्या स्वतःच्याच मंत्र्यांवर चिडले. तर नेमकं काय घडलंय पाहूयात. हिमाचलमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. विक्रमादित्य सिंह यांनी हिमाचलसाठी आदेश काढला. काँग्रेस सरकारच्या आदेशानुसार दुकानदारांना त्यांचे नाव सार्वजनिक करणं अनिवार्य झालंय. असाच आदेश यापूर्वीच उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांनी काढलाय. भाजपाप्रमाणे काँग्रेसच्या सरकारनंही आदेश दिल्यानं अनेकांना आश्चर्य वाटलंय. नाव उघड केल्यानं मुसलमान दुखावतील अशी काळजी गांधींना वाटतीये. मुसलमान दुखावू नयेत म्हणून आदेश मागे घेण्याचे हिमाचल सरकारला सांगण्यात आलं आहे.